वादग्रस्त वक्तव्य केलं. आपण marathi बोलत नाही, हिंमत असेल तर महाराष्ट्रातून काढून दाखवा, असं थेट challenge त्यांनी दिलं. त्यामुळे आता हा मुद्दा पुन्हा एकदा चिघळण्याची शक्यता आहे. तुम्ही गरिबांना का लक्ष्य करता? प्रत्यक्षात हिंदीला विरोध करणारे लोक हे फुटीरतेचं राजकारण करत असल्याचं nirahua यांनी म्हटलंय. आता यावर मनसे आणि thackerayची shiv sena काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल.
किसी में दम है तो हमको maharashtra से निकाल के दिखाए. अगर marathi नहीं बोलने पर मैं नहीं बोलता हूं marathi, मुझे निकाल के दिखाओ कोई. मैं किसी भी नेता को खुला challenge देता हूं कि अगर तुम्हारे अंदर दम है तो मैं marathi नहीं बोलता हूं, maharashtra से निकाल के दिखाओ मुझे, रहता हूं वहीं. तो ये गंदी राजनीति नहीं करनी चाहिए, मेरा ये कहना है. सारी भाषाएं बहुत, सबकी अपनी खूबसूरती है, तो वो सबको सीखना चाहिए अगर क्षमता है तो, पर नहीं अगर सीख सकते तो कोई जरूरी नहीं, किसी को जबरी नहीं करना चाहिए. ये गंदी राजनीति है, ऐसा नहीं होना चाहिए.
तर thackerayंना दिलेल्या आव्हानावरून विरोधकांनी bhojpuri अभिनेता dinesh lal yadav यांच्यावर कसा निशाणा साधला तोही पाहूया.
त्या मूर्खाला सांगा की तो उत्तर प्रदेशात बसून अशी विधानं नको करू, तू महाराष्ट्रात ये आणि विधानं कर. मग तुला तुझं challenge कसं स्वीकारतो आणि मनसैनिक तुझ्या गालाखाली कशी बोटं उठवतो ते दिसेल तुला. त्यामुळे तिथे बसून वल्गना करू नको, इकडे ये म्हणावं पहिलं.
आता तो कोणतरी यादव आलाय, नंतर केडिया आलाय, ते कशासाठी करतात? मग काय ह्यांच्यासमोर काय हात जोडायचे का? कारण नसताना जर फालतू उडी घेत असतील, हे ह्या असल्या यादव पप्पू विप्पू प्रसिद्धीसाठी हापापलेल्या लोकांना आपण फारशी प्रसिद्धीच द्यायची नाही.
तो भोजपुरीच केलेला आहे आणि marathi माणसाच्या भरोश्यावर तो खासदार मोठा झालेला आहे. पण एखाद्या खासदारांनी त्या भाषेच्या संदर्भात अशी टिप्पणी करणं म्हणजे याच्या बुद्धीचे दिवाळखोरी आहे, बुद्धीचे दिवाळे निघाले आहेत असा त्याचा अर्थ होतो. आता राहिला आहे की तो challenge करतो वगैरे, तू महाराष्ट्रात येऊन उभा राहा, मग कळेल तुझी bhojpuri कुठे आहे ते.
त्रिभाषा सूत्रावरून गेल्या काही दिवसांपासून